आघाडीच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी मी स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद ही होऊ घातलेल्या धाराशिव नगरपालिका संदर्भात आहे. या धाराशिव नगरपालिकेच्या काल आरक्षण सोडतीचा जाहीर कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर लगेच प्रारूप मतदार यादी या ठिकाणी <clears throat> प्रसिद्ध झालेली आहे. परंतु <clears throat> या प्रारूप मतदार यादीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोळ झालेला आहे. हा घोळ कसा झाला आणि प्रशासनाच्या यामध्ये एकदम अक्षम्य अशा चुका झालेल्या आहेत. त्या चुका झालेल्या आम्हाला या ठिकाणी त्यांना जाणीव करून द्यायचं आहे. जसं आपण म्हणतो की देशामध्ये वोट चोरी चालू आहे, तसं आपल्या धाराशिव नगरपालिकेमध्ये पण वोट चोरीचं प्रमाण झाल्यासारखं यातून सिद्ध होत आहे. आणि याची लेखी आकडेवारी संबंधित पत्रकारांना त्याची एक एक प्रत देण्यात येईल आणि आपण देखील त्याची खातरजमा करावी. आपण बघतो की 2022ला धाराशिव नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर झाला होता, परंतु त्यानंतर ओबीसी आरक्षणाचा विषय होता, नंतर कोविडचा विषय होता, त्यामुळे निवडणूक प्रक्रिया थांबलेली होती आणि ओबीसी आरक्षणामुळे निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलली होती. परंतु मागच्या काही कालावधीमध्ये धाराशिव नगरपालिकेत असेल किंवा राज्यातील निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्था जाहीर झाल्या होत्या, त्या अनुषंगाने अध्यक्षपदाची सोडत झाली. काल प्रभागातील स्थानिक आरक्षणाची सोडत झाली आणि प्रारूप यादी तयार झाली. परंतु या प्रारूप यादीमध्ये आपण बघतो की 2022ला जी फायनल मतदार यादी होती त्याच्यामध्ये आणि 2025मध्ये भरपूर तफावत आहे. काय वार्डामध्ये माझं काय मत आहे की प्रभागामध्ये मतदारसंख्या वाढली पाहिजे 3 वर्षानं का कमी झाली पाहिजे? एकतर प्रभाग संख्यामध्ये मतदारसंख्या वाढली पाहिजे, परंतु काही प्रभागामध्ये जर एका ठिकाणी प्रभाग फक्त उदाहरणार्थ प्रभाग क्रमांक 15, त्याच्यामध्ये 2022ला मतदारसंख्या होती 3551 आणि आता 1685 झाली. मग इतकी तफावत कसं काय? एकतर मतदारसंख्या वाढली पाहिजे किंवा 2022 ते 25च्या दरम्यान जेवढी काही लोक मतदार वाढले असतील ते त्याच्यामध्ये ॲड व्हायला पाहिजे, का उलट मतदार कमी झाले? म्हणजे 3551 मतदार होते तर आता त्या ठिकाणी 1685 झालेला आहे. तसेच प्रभाग क्रमांक 14 म्हणून आहे, त्या ठिकाणी 2022ला 5477 एकूण मतदार होते, आता 8152 असं त्या ठिकाणी मतदारसंख्या झालेली आहे. म्हणजे एका ठिकाणी जर लोकसंख्या 5183 आहे एका प्रभागामध्ये, लोकसंख्या 5183 जर असेल तर मतदान एकतर 4000 किंवा 3500 राहायला पाहिजे. तर या ठिकाणी लोकसंख्येपेक्षा जास्त म्हणजे 6500 मतदार झालेला आहे. मग हे मतदार आले कुठून? म्हणजे या ठिकाणी आपण प्रभाग रचना केलेली आहे, प्रगणक गट दिलेला आहे, त्यानुसार घरं तर बदलली नाही, वार्ड रचना बदलली नाही, प्रभाग रचना बदलली नाही, मग मतदारसंख्या वाढली कुठून? बरं ठीक आहे, वाढली जरी असेल तर याच्यामध्ये त्यांनी एक 8 तारीख ते 13 तारखेपर्यंत यामध्ये आक्षेप नोंदवण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. परंतु यामध्ये आक्षेप नोंदवायचा कार्यक्रमाला म्हणजे कालावधी देखील त्याचा कमी आहे. आणि त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे की आता एका मतदारसंघामध्ये, आता उदाहरणार्थ देतो तुम्हाला, प्रभाग क्रमांक 13 त्या भागातील मतदार एका ठिकाणी राहतात आणि त्यांचं मतदान गेले प्रभाग क्रमांक 19 मध्ये. मग याच्यामध्ये काय होणार आहे, तर नागरिकांची हेळसांड होणार आहे. प्रत्येक नागरिकांना काय वाटतं की आपलं मतदान जवळपासच्या नजीक केंद्रामध्ये असावं, परंतु एक एक दोन दोन किलोमीटर लांब, जे की असं अद्यापर्यंत कधी घडलं नव्हतं. या प्रारूप मतदार यादीमध्ये प्रशासनाने खूप मोठ्या चुका केलेल्या आहेत. फक्त आमचं म्हणणं आहे की आता प्रोग्राम 8 ते 13चा आहे, 8 तारीख गेली, 9 तारीख गेली आणि त्याच्यामध्ये काय केलं की प्रत्येक मतदाराचा जर आपण त्या ठिकाणी आक्षेप मतदाराचा जर घेतला तर त्याचं मतदान कार्ड किंवा आधार कार्ड जोडणं आवश्यक आहे. परंतु असं न होता जे काय BLO असतील, जे काय प्रशासनाची टीम असेल, प्रभाग रचना, तर ही जे मतदार वाढले ती ऑन फील्ड जाऊन हे काम करणार नाही. मग ह्यांनी फक्त प्रोग्राम राबवायचा फास्ट ठेवलाय का की 8 ते 13 प्रोग्राम असं त्यांनी दिनांक दिलेले आहे. समजा संबंधित मतदारांनी जर आपण या ठिकाणी राहतो, आता उदाहरणार्थ मी राहतो दत्तनगरला आणि माझं मतदान जर समर्थनगरला आले असेल तर मी जर दिलं तर ते नाव माझं परत माझ्या मतदारसंघात येईल का नाही, माझ्या भागात येईल का नाही याची खात्री प्रशासन आज द्यायला तयार नाही. फक्त म्हणत आहे की तुम्ही ऑब्जेक्शन द्या आणि परत काय म्हणतं की बल्कमध्ये द्या, परंतु असं बल्कमध्ये जर दिलं तर ते फेटाळून लावणार. कारण मी बघितलंय, आम्ही सगळ्यांनी प्रभाग रचना झाली होती, प्रभाग रचनामध्ये काय केलं होतं की त्याच्यामध्ये गाईडलाईन होत्या की राज्यमार्ग न ओलांडता, नदी नाल्या न ओलांडता, ओढा न ओलांडता असं रचना असावी. परंतु या ठिकाणी प्रभाग रचना करताना देखील राज्यमार्ग ओलांडण्यात आलेला आहे, नद्या ओलांडण्यात आलेल्या आहेत आणि त्या त्या ठिकाणी प्रत्येकाने ऑब्जेक्शन दिलेले होते, परंतु ते ऑब्जेक्शन त्यांनी सपशेल फेटाळले होते. म्हणून आम्हाला वाटतंय की याच्यामध्ये ज्या चुका या प्रशासनाने केलेल्या आहेत त्या मतदारसंघ ते मतदार मतदानापासून वंचित राहतील. तर आमचं प्रशासनाला आपल्या सर्व प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सांगणं आहे की तात्काळ यावरती उपाययोजना करून जे मतदार ज्या भागात राहतात त्यांचं मतदार त्याच प्रभागामध्ये यावं, जेणेकरून त्यांना मतदान करताना सोपं जाईल. कारण आज मतदारांना पण आमची विनंती आहे की आपलं मतदान त्या मतदान केंद्रामध्ये आहे का नाही हे देखील त्यांना आज मतदानाला जर गेलं आणि यादी जर बघितलं त्यांना कळतच नाही की आपलं नाव आहे का नाही, मग मतदान न करता माणूस नाराज होऊन माघारी येतो. तर आज कुणालाच माहित नाही की आपलं मतदान कुठल्या प्रभागामध्ये आहे.
14 आणि 15चा विषय सांगा. ही एक मोठी केस आहे 14 आणि 15.
शहरातले प्रभाग क्रमांक 14 मध्ये 2022ला 5477 मतदान होतं आणि 3 वर्षाच्या कालावधीत 8152 झाला आजच्या डेटला, आजच्या यादीला. म्हणजे एवढा फरक असू शकत नाही. आणि त्याच्या शेजारीच प्रभाग क्रमांक 15 आहे. मागच्या वेळेस 3551 होतं. वाढायला पाहिजे का कमी व्हायला पाहिजे? 1685ची यादी आली आजच्या डेटला. म्हणजे एवढं असं कसं असू शकतं? एखादा प्रभाग डायरेक्ट 8000 8500चा आणि एक 1600चा प्रभाग असं होऊ शकत नाही.
त्यामुळे 2022ला जी यादी प्रसारित झाली आणि 3 वर्षात जेवढं मतदान वाढलं त्या हिशोबानं 2025ची यादी निघावी ही प्रशासनाकडून अपेक्षा.
नाही, मी सांगतो.
तुम्ही सांगायला आकडे आणि आकडे वेगळे
बोला.
ही यादी दुसरी आली.
आणि आता 14, 15 जे सांगता ना, आता त्यांनी सांगितले ते पण वेगळे आहे.
नाही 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 नाही, तुम्ही करताय.
14, 15 सांगा.
ऐका ना, मी सांगतो, मला सांगतो.
यादी मागून
2022ला.
हा, 14, 15.
14ची यादी असली तर.
14ची 5377.
14 आणि 15.
अंतिम मतदार यादी म्हणजे 2022ची वॉर्ड रचना अंतिम झाली, त्या या वॉर्ड रचनेवर आधारित प्रारूप यादी प्रसिद्ध झाली. त्याच्यावर आक्षेप होऊन अंतिम यादी आली आणि ती अंतिम यादी होती 5377ची आणि आता ती यादी आलेली आहे 14ची 8352ची, म्हणजे 2375, म्हणजे जवळपास 3000 मतदार एका प्रभागात 3 वर्षात वाढलेले कालच्या आजच्या या प्रसिद्ध झालेल्या प्रारूप यादीत दाखवले 14ची. आणि तसंच 15मध्ये अंतिम यादी आली ती 4388ची आणि आज त्याची प्रारूप यादी आली 1685. त्याच्याही तफावत 2700, 2703 मताची तफावत, म्हणजे कमी मतं झाली. तर 3 वर्षात मतं काही ना काही वाढले पाहिजेत का कमी झाले पाहिजे एका प्रभागात? हा 14 आणि 15 नंबर प्रभागाचा गोळ हा म्हणजे अतिशय आकडा मोठा असल्यामुळे आम्ही तुम्हाला हे आवर्जून हायलाईट करून सांगतो. परंतु त्यासोबतच 17 नंबर प्रभाग, 13 नंबर प्रभाग, 19 नंबर प्रभाग, तर ह्याच्यात नक्कीच कुठला तरी म्हणजे हस्तक्षेप झालेला आहे आणि प्रशासनाने
नाही, मतदार यादीमध्ये जे मतदार वाढलेले आहेत, मग ते आपण मतदार यादी पाहिली असेल ना, नेमके कुठले लोक आहेत काय नाही. आता एवढं सगळं सांगण्यापेक्षा मतदार यादीतले लोक नेमकं कुठले आहेत हे सांगा ना तुम्ही आता.
हा हा दुसऱ्या भागातले इतर प्रभागातले.
दुसऱ्या प्रभागातले ना.
आता ह्या प्रभागात 14 मध्ये उदाहरण सांगतोय ना, 14 मध्ये हो, 14 मध्ये 3000 नाव वाढले.
अशी काय उदाहरण आहेत का तुमच्याकडे? नावानिशी सांगा.